रांगोळी काढणं ही आपल्या बुद्धीला चालना देण्याची एक प्रक्रिया आहे. आपले मन त्यामध्ये रमण होतं आणि इतर गोष्टींचा आपल्या मनात विचार येत नाही. जेव्हा रांगोळी काढतो त्यावेळी आपले मन, बुद्धी आणि हात एकत्र काम करत असतात. त्यामुळे इतरत्र आपलं मन कुठेही विचारामध्ये भटकत नाही. रांगोळी काढणं रोज शुभ असतं. दारात तुम्ही आपली साधी पांढरी रांगोळी असते त्यांनी रांगोळी काढू शकता किंवा अशा छान छान फुलांच्या डिझाईनसुद्धा इथे एकत्र तुम्हाला पाहायला भेटतील. लेडीज पुरुष दोघेही रांगोळी काढू शकतात. आपण जर घरात मोठी माणसं रांगोळी काढत असेल, देवपूजा करत असेल, भक्तिभावाने मन प्रसन्न ठेवत असेल तर आपली मुलंसुद्धा तेच पाहून शिकत असतात. अशा या छोट्याशा सुंदर छान रांगोळ्या किती सुंदर दिसतात पहा. ही साधीच फुलं रोज आपल्याला कुठेही अवेलेबल असतात. साध्या झेंडूच्या फुलांची सुद्धा छान रांगोळी बनते. आम्ही सुद्धा मुलांच्या अशा ॲक्टिव्हिटी घेतो की छोट्या पाना फुलांची डिझाईन. तर अशा ह्या सुंदर रांगोळ्या तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आपले मन आनंदी पिसाऱ्यासारखं नेहमी फुलवायचं असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पिसारा ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढे 5 मिनिट आपण ह्या छान छान सुंदर अशा फुलांच्या डिझाईन पाहणार आहोत. तुम्हाला यामधली कोणतीही डिझाईन आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि अशीच डिझाईन बनवण्याचे नक्की प्रयत्न करून पहा आणि नेहमी आनंदाचा पिसारा फुलवत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हां, आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांना नक्की पाठवून द्या. आणि समोरचं बेल बटन प्रेस करणं फ्री आहे, लाईक करणंसुद्धा फ्री आहे. यामुळे माझा चॅनल लवकर भरभराटीला येईल. धन्यवाद. Bye bye.